खेकड चावली रे रोहनला, खेकड चावली.
सोडी.
सोडी ना का. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलोय किरवदार आहे माळशेज घाटावरती, इथं घाट माथ्यावर. तर बघू आज किती kirva मिळतं आपल्याला. तर मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता बघू kirva किती मिळतं आपल्याला. मित्रांनो आपल्या बरोबर रोहन भाऊ आहे आणि रोहन भाऊचे वाडीतलं दोन चार जण बुंडेवाडीचं. तर हे इकडं पुढं चालला बघा ते रोहन भाऊ इथे आहे मा. आणि पाऊस जराशी आता भुरभुर चालू आहे. मागाशी लई जोरात होता, पण मागाशी तोपर्यंत आम्ही आलो नव्हतो आणि येत तोपर्यंत फार भिजून गेलोय. हा तर आज बघू इकडून अजून तर काही एक kirva सुद्धा दिसला नाही म्हणा. किरव्यांचा रान अजून बराच पुढे आहे. इथं नाही काही किरव्यांची बिळा नाही. ही कुठे तिकडून खाली असं यायचं ना, मग इथून मधून गेलो असतो ना. हा अरे पण मग हे इथून आहे ना वाट, हे काय पाऊल वाट ना गेलो असतो आवडा वावंडा घालण्यापेक्षा. तर चला मित्रांनो, हे काय उंदराचा पिल्लू सुसकुंबाळ आहे काय भेटला काय कुणी काय? हा हा मित्रांनो बघा पहिला kirva आपल्याला दिसलाय. हेरा हेरा हा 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 याला काही जण मुठ्या सांगता तर काही kirva सांगता, आम्ही तर किरवच सांगतो. तर बोनी झाले मित्रांनो. तर चला घ्यावं आता याला पिशीत टाकू. बघा खेळ कसं ठोकायचं जेणेकरून त्या चावणार नाही. त्याचेच पांगडीचा पुढचा टोक मोडायचा आणि त्याच त्या शिंगट्याच्या ह्याच्यात टाकायचा. तर चला मित्रांनो आता इथून पुढं किरव्यांचा रान लागला बरं का. हेरा हे उकेर, पण आता पाऊस जरा बंद झालाय, त्याच्यामुळं kirva काय आपल्याला दिसत नाही. काय हरकत नाही, थोडंसं आपण पुढं जाऊ. पाऊस येईनच म्हणा, पाऊस आल्यावर kirva धराय मजा येते का. आता काय kirva दिसेना. आला बरं का, आला पाऊस आला बरं का, आता kirva निघते ना. इकडं वरतीच जायचं का, हे याच्या पलीकडं तिकडं चांगलं रान आहे ना. हा मित्रांनो इथून बघा किरव्यांची बिळा कवड्या. हे बघा इथे पळाला पळाला पळाला, बराच मोठा होता. धरला का मित्रांनो? बघा kirva धरलाय. हा इकडे रोहन भाऊन एक धरलाय. हे खेकड आहे का kirva आहे?
खेकड.
खेकड आहे काय? खेकड आहे, खेकड. हम्म खेकड आहे आणि हा kirva. तर चला आता का मुडीत नाही बसत. धर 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 धर. धर. हे बघा इथे काय बरं का मित्रांनो. हा हेरा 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 kirva kirva धर घे.
एवढंच घ्या.
मित्रांनो हेरा इथे काय, हा जरा बारीक आहे पण तरी घ्यावा आपण. हेरा घे, दाखव तसाच. हा दाखव, लय वेळ जातो मग त्या मोडात. कुठं रे गेला गेला गेला, धरला का नाही? हे इथे काय. हा आता खरी मजा आहे.
काय का? हम्म. मित्रांनो, आता खरं kirva धरायची मजा आहे बरं का.
ती चालते वर यायचं नाही.
कोणती? हम्म. एक हाताने हे कर ना. हे बघा, इथे एक आहे. याला धर बरं. हं. देखा.
लय बाच नाही.
याला घ्या काय?
हा, आपलं पीस राहिला.
घ्या. पिशवी राहिली का? पिशवी पिशवी. मित्रांनो, ह्यारा हे आवड kirva धरला. हम्म, अर्धी पिशवी झाले. अजून म्हणलं जराशी धरू, फुल पिशवी करू आणि मग निघू घरी. हम्म. इकडे ये बरं, इकडे पुढे एक दिवस कुठे कर इकडे कुठं तरी दिस इकडे इकडे हो बाबा, गेला
केला असेल.
गेला का? यो इथं.
इथे इथे
हा, हे बघा इथे काय मित्रांनो. हम्म, चला घ्या याला. अजून इकडं रोडला आले. इकडे बघ बरं, इकडे बघ.
इथे काय
हा, तू मागं थांब ना. मस्त आहे, चांगलं आहे ना. अरे चावतो. इकडे बघ बरं. इथं नाही पाहणार.
इथे काय
इथे काय रस्त्याला काय हाय. हम्म.
मित्रांनो बघा, हे आवड kirva धरला आपण. यारा पिशी बसा. तर घरी गेल्यानंतर मग व्यवस्थित दाखवीन तुम्हाला. तर <laughs> पळायला लागला ते, कारण मोडलं नाही काय नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. यारा हे आवड रात्री kirva आणला. हे ही बादली फुलं आहे आणि इकडं अर्धी बादली.
अयो, मोठं नाही ठेव.
यारा बाळा कर ना बाजू. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.